chattrapati shivaji maharaj म्हणजे आपल्या सर्वांच्या जिव्हाळ्याचा विषय. त्यांचा इतिहास म्हणजे आपल्या सर्वांसाठीच एक प्रेरणा आहे. हीच प्रेरणा आपल्याला कधी साहित्य रूपात वाचायला मिळाली, कधी गडकिल्ल्यांमध्ये अनुभवायला मिळाली, तर कधी सिनेमाच्या माध्यमातून पाहायला मिळाली. शिवरायांवर आजपर्यंत कित्येक मराठी, हिंदी, तेलुगू भाषेत चित्रपट आले. त्यातच आता खिलाडी अक्षय कुमारने मराठीत पदार्पण करण्याची घोषणा केली. तो महेश मांजरेकर यांच्या वेडात मराठे वीर दौडले सात या चित्रपटात महाराजांची भूमिका साकारणार आहे. त्यानंतर रितेश देशमुखने राजा शिवाजी हा ग्रँड चित्रपट अनाऊन्स केला आणि आता kantara फेम रिषभ शेट्टीने the pride of Bharat Chhatrapati Shivaji Maharaj या मूवीची घोषणा केली आहे. बॉलिवूडला शिवरायांच्या चित्रपटांची ओढ आता जरी लागली असली तरी त्यांच्यावर आधारित चित्रपटांना शंभर वर्षांचा इतिहास आहे. आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण शिवरायांवर आधारित चित्रपटांचा प्रवास जाणून घेणार आहोत. नमस्कार, तुम्ही पाहताय मनोरंजन विश्वातल्या घडामोडी जाणून घेण्याची तुमची हक्काची जागा म्हणजे आपलं गाजावाजा. छत्रपती शिवाजी महाराज जसे एक विशाल व्यक्तिमत्व आहेत, तसेच त्यांच्यावर आधारित असलेले चित्रपट देखील भव्य दिव्य आहेत आणि याची मुहूर्तमेढ रोवली बाबूराव पेंटर यांनी. एकोणीसशे तेवीस साली व्ही शांताराम यांच्यासोबत त्यांनी सिंहगड हा चित्रपट तयार केला होता. यानंतर महाराष्ट्र फिल्म कंपनीच्या माध्यमातून कल्याण खजिना, नेताजी पालकर, बाजीप्रभू देशपांडे असे चित्रपट तयार करण्यात आले. या सर्व सायलेंट फिल्म्स होत्या. एकोणीसशे तीस साली प्रभात फिल्म कंपनीने आणि व्ही शांताराम दिग्दर्शित उदयकाल हा पूर्णपणे शिवरायांच्या इतिहासावर आधारित असलेला पहिला चित्रपट आला. यानंतर भवानी तलवार, स्वराज्याच्या सीमेवर, शककर्ता शिवाजी, रायगड, भगवा झेंडा असे अनेक चित्रपट आले. पण मार्केट खाल्लं एकोणीसशे बत्तीस सालच्या व्ही शांताराम यांच्या सिंहगड या नव्याने बनवलेल्या चित्रपटाने. यामध्ये मास्टर विनायक यांनी शिवरायांची भूमिका साकारली होती. एकोणीसशे त्रेचाळीस साली भालजी पेंढारकर यांनी शिवरायांच्या आयुष्यावर आधारित चित्रपटांचं धनुष्य पेललं आणि बहिर्जी नाईक हा मूवी बनवला. यामध्ये सूर्यकांत मांढरे यांनी शिवरायांची भूमिका केली होती. एकोणीसशे सत्तेचाळीस साली भारत स्वतंत्र झाला आणि त्याच्या पुढच्या काही वर्षात जय भवानी, मर्द मराठा, स्वराज्याचे शिलेदार असे काही चित्रपट आले. पण एकोणीसशे बावन्न साली शिवरायांवर एक असा चित्रपट आला ज्यामुळे चित्रपटसृष्टीचा चेहरा मोहराच बदलला. भालजी पेंढारकर यांच्या छत्रपती शिवाजी या चित्रपटाने इतिहासच घडवला. चंद्रकांत मांढरे यांनी या चित्रपटात साकारलेली शिवरायांची भूमिका अजरामर झाली. आजही सिनेमा इतिहासात शिवरायांची सर्वात ग्रेट म्हणून हीच भूमिका गणली जाते. याच वर्षी बॉलिवूडमध्ये शिवरायांच्या इतिहासावर आधारित पहिला चित्रपट आला होता आणि याचंही नाव छत्रपती शिवाजी होतं. यामध्ये पृथ्वीराज कपूर यांनी शिवरायांची भूमिका केली होती. त्यानंतर साठच्या दशकातही शिवरायांवर आधारित चित्रपट येतच राहिले. मराठा तितुका मिळवावा, रायगडाचा राजबंदी असे काही चित्रपट आले. यावेळी पहिल्यांदाच तेलुगू भाषेत असा चित्रपट आला ज्यामध्ये शिवरायांची भूमिका एका सुपरस्टारने साकारली. त्यांचं नाव होतं शिवाजी गणेसन. एकोणीसशे त्र्याहत्तरच्या भक्त तुकाराम या तेलुगू चित्रपटात गणेसन यांनी साकारलेले शिवराय मराठी सिनेसृष्टीच्या पलीकडे पोहोचले. एकोणीसशे सत्त्याऐंशी साली पुन्हा एकदा हिंदीमध्ये sher shivraj नावाचा चित्रपट आला. यामध्ये परीक्षित साहनी यांनी शिवरायांची भूमिका केली होती. अनेकांना परीक्षित साहनी माहीत नसतील. थ्री इडियट्समध्ये फरहान कुरेशीच्या वडिलांचा रोल करणारे प्रसिद्ध अब्बा म्हणजे परीक्षित साहनी. ऐंशीच्या दशकात दूरदर्शनवर भारत एक खोज हा कार्यक्रम सुरू झाला होता, ज्यामध्ये शिवाजी महाराजांची भूमिका नसरुद्दीन शाह यांनी केली होती.
एकोणीसशे सत्त्याऐंशी साली बाबासाहेब पुरंदरे यांच्या कथेवर आधारित सर्जा नावाचा एक मराठी चित्रपट आला होता, ज्यामध्ये रवींद्र महाजनी यांनी शिवरायांचा रोल केला होता. यानंतर जवळपास वीस वर्ष मराठी, हिंदी आणि इतर इंडस्ट्रीत शिवरायांवर एकही चित्रपट आला नाही. यानंतर दोन हजार नऊ साली एक असा चित्रपट आला जो ऑल टाइम ब्लॉकबस्टर ठरला, तो म्हणजे मी shivaji raje bhosale बोलतोय. यामध्ये महेश मांजरेकर यांनी शिवराय साकारले होते. या चित्रपटाने बिगेस्ट ओपनिंग वीकेंड कलेक्शनचा रेकॉर्ड केला होता. यानंतर दोन हजार अकरा साली यशवंत भालकर दिग्दर्शित राजमाता जिजाऊ हा चित्रपट आला होता. दिग्पाल लांजेकरने मराठीत पहिल्यांदा शिवरायांच्या चित्रपटाची सिरीज करण्याचा निश्चय केला आणि तो यशस्वी झाला. दिग्पालने शिवराज अष्टक ही शिवाजी महाराजांच्या आठ ऐतिहासिक प्रसंगांची चित्रपट सिरीज सुरू करत आपला पहिला farjand हा चित्रपट आणला आणि तो प्रेक्षकांच्या पसंतीस पडला. यामध्ये chinmay mandlekar ने शिवरायांची भूमिका साकारली होती. farjand नंतर दिग्पालचाच फत्ते शिकस्त आला आणि त्याच वर्षी प्रसाद ओकचा हिरकणी या मूवी आला, ज्यांनी बॉक्स ऑफिसवर चांगलं कलेक्शन केलं. दोन हजार वीस साली बॉलिवूडमध्ये पहिल्यांदा शिवकाळावर आधारित सर्वात मोठा मूवी आला होता, तो म्हणजे tanhaji the unsung warrior. Om राऊतने direct केलेल्या या मूवीमध्ये तानाजी मालुसरे यांची भूमिका अजय देवगणने केली होती, तर shivaji maharaj साकारले शरद केळकरने. या चित्रपटाने बॉक्स ऑफिसवर तीनशे सत्तर कोटींचा गल्ला जमवला होता. दोन हजार बावीस साली दिग्पालचा पावनखिंड हा मूवी आला होता, ज्याने तब्बल पंच्याहत्तर कोटींची कमाई केली होती. यानंतर दिग्पालचे sher shivraj आणि सुभेदार हे चित्रपट आले होते, जे फारसे चालले नाहीत. दिग्पालच्या सर्व चित्रपटांमध्ये chinmay mandlekar ने शिवरायांची भूमिका केली होती. दोन हजार बावीस सालीच दिग्दर्शक अभिजित देशपांडेचा हर हर महादेव चित्रपट आला होता, ज्यामध्ये शिवरायांची भूमिका सुबोध भावेने केली होती आणि शरद केळकरने बाजीप्रभू देशपांडे साकारले होते. यानेही बॉक्स ऑफिसवर बराच गल्ला जमवला होता. याच वर्षात आणखी एक चित्रपट आला होता, ज्याचं नाव आहे सरसेनापती हंबीरराव. यामध्ये शिवराय आणि संभाजी महाराज दोघांची भूमिका गश्मीर महाजनीने केली होती. amol kolhe यांनी सिरियलमध्ये साकारलेले छत्रपती शिवाजी महाराज तर प्रेक्षकांनी अक्षरशः डोक्यावर घेतले होते. राजकारणात आल्यानंतर त्यांचा शिवप्रताप गरुडझेप हा चित्रपट आला होता. स्टार प्लसवर टेलिकास्ट झालेलं महाभारत तर सर्वांनाच माहिती आहे. यामध्ये भगवान कृष्ण यांची भूमिका करणारा सौरभ जैन त्याच्या उत्तम अभिनयाने घराघरात पोहोचला. आता त्यालाही शिवरायांची भूमिका मिळाली आहे. वीर मुरारबाजी पुरंदर की युद्धगाथा या चित्रपटात तो शिवराय साकारणार आहे. आता मात्र बॉलिवूडमध्ये शिवरायांवरील चित्रपटांची रांगच लागली आहे. महेश मांजरेकर दिग्दर्शित मेगा बजेट असलेल्या वेडात मराठे वीर दौडले सात या मूवीमध्ये अक्षय कुमार आपल्या मराठी पदार्पणासोबतच थेट छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका करतोय. त्यातच रितेश देशमुख सुद्धा गेल्या कित्येक वर्षांपासून शिवरायांवर एक भव्य दिव्य चित्रपट करणार असल्याच्या चर्चा होत्या. गेल्या वर्षी रितेशने या चित्रपटाची घोषणा केली असून राजा शिवाजी असे या पहिल्या भागाचं नाव असणार आहे. दिग्दर्शनाची धुरा देखील स्वतः रितेशच सांभाळणार आहे. आता दोन बॉलिवूड दिग्गजांकडून शिवरायांच्या चित्रपटाची घोषणा झाल्यानंतर kantara गाजवणारा कन्नड स्टार ऋषभ शेट्टीने शिवरायांवर चित्रपट करणार असल्याची घोषणा केली आहे. The pride of Bharat Chhatrapati Shivaji Maharaj असं या चित्रपटाचं नाव असून संदीप सिंग याचं दिग्दर्शन करणार आहेत. एकंदरीत दोन हजार पंचवीस, दोन हजार सव्वीस आणि दोन हजार सत्तावीस या तिन्ही वर्षांमध्ये शिवरायांवर बॉलिवूडमध्येच असे बिग प्रोजेक्ट बनत आहेत.
पण प्रश्न असा पडतो की या चित्रपटांमध्ये सिनेमॅटिक लिबर्टी घेऊन इतिहासाची मोडतोड करणं निर्माते थांबवतील का? कारण tanhaji हा चित्रपट असाच लिबर्टी घेऊन बनवला गेला होता, ज्यामध्ये कित्येक प्रसंग चुकीचे होते आणि यावर इतिहासकारांचाही आक्षेप होता. गेल्या शंभर वर्षात जवळपास पंधरापेक्षा जास्त अभिनेत्यांनी शिवरायांची भूमिका केली आहे. ज्यांनी उत्तम साकारली त्यांना प्रेक्षकांचं प्रेम मिळालं. शिवरायांचा इतिहास हा अनेकांसाठी जितका प्रेरणादायी आहे तितका संवेदनशील आहे. अनेक जण इतिहासाला हानी न पोहोचवता चित्रपट बनवण्यात यशस्वी झाले, मात्र काही निर्मात्यांनी चुकीचा इतिहास सर्रास वापरला. त्यामुळे त्या बॉलिवूडमध्ये हे शिवधनुष्य या दिग्गजांना पेलवतं का हे महत्त्वाचं ठरणार आहे. मनोरंजन विश्वातील अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.